रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा गौरीताई गंगावणे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. तर येत्या दोन दिवसामध्ये मी पायी नर्मदा परिक्रमेसाठी निघणार आहे. तर नर्मदा परिक्रमासाठी काय काय साहित्य लागणार आहे किंवा मी जे आवश्यक गोष्टी नेणार आहे तर मी त्या तुम्हाला दाखवणार आहे. तर येत्या एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी पुण्यातून निघतेय. तर चला मी तुम्हाला दाखवते काय काय वस्तू, आवश्यकच वस्तू सोबत घ्या, कारण आपण काय करतो, कोणत्याही वस्तू जास्त सोबत घेतो आणि मग तिथे गेल्याच्या नंतर काय होतं, आपल्याला वजन होतं, एकतर चालायची सवय नसते आणि आपण मग ते झालेलं ओझं काय करतो की एक एक वस्तू टाकून देतो. त्यापेक्षा आवश्यक वस्तू काय काय आहेत ते योग्य मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर चला बघूयात आपण काय वस्तू लागतायत त्या. तर चला सुरुवात करूयात आपण वस्तू बघण्यापासून. तर इकडे घेतलेले आहे तीस लिटरची बॅग, ब्लँकेट, ड्रेस, चप्पल, स्वेटर, कानटोपी. अगोदर एक एक वस्तू व्यवस्थित बघून घ्या आणि नंतर मी तुम्हाला मग समजून सांगणार आहे की कशासाठी आणि काय काय घेतलेलं आहे ते. तर सर्वात प्रथम आपण बघणार आहोत बॅग. तर बॅग ही ट्रेकिंग बॅग आहे, वॉटरप्रूफ बॅग आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की पुण्यामध्ये ॲडव्हेंचर आहे, त्या ठिकाणी adventure sports trekking bag shop आहे, भवानी पेठेमध्ये आहे, त्या ठिकाणी मी ही बॅग घेतलेली आहे. तर मी ही बॅग न घेता माझी जी पाठीमागच्या वर्षीची बॅग आहे ती बॅग घेणार आहे, कारण की याचं थोडंसं वेट जास्त आहे. ही तीस लिटरची आहे, एकदम कम्फर्टेबल आहे. याला बघू शकता तुम्ही, समोरून पण एक छोटासा कप्पा आहे, आतमधून पण व्यवस्थित आहे. आणि पाठीमागच्या साईडला जर बघितलं तर पाठ दुखू नये याच्यासाठी मध्ये ते बेल्ट लावलेला आहे. खाली पण हा कमरेचा सेफ्टीसाठी बेल्ट आहे, याला शिट्टी पण दिलेली आहे. एकदम व्यवस्थित आणि कम्फर्टेबल बॅग आहे. तरी पण ती बॅग न घेता हीच त्यांच्याकडूनच मी पाठीमागच्या वर्षी घेतलेली ही बॅग घेणार आहे, कारण की एकदम मला ही कम्फर्टेबल आहे आणि हलकी आहे. मी दोन्हीचंही काल सामान टाकून वेळ बघितलं तर मला हीच एकदम योग्य वाटते, तर मी हीच बॅग घेणार आहे सोबत. दुसरी गोष्ट म्हणजे मी हे घेतलेलं आहे स्मूथ आणि एकदम हलक्या वजनाचं, एक अर्धा किलोपर्यंत, पाचशे ग्रॅमपर्यंत हे मी ब्लँकेट घेतलेलं आहे. तुम्ही म्हणाल तर स्लीपिंग बॅग का नको, थंडी पण फार जाम असते, तर मला ज्या साईजचं पाहिजे होतं, ज्या वेटचं पाहिजे होतं त्या वेटची मला स्लीपिंग बॅग घेतली भेटलेली नाही. त्याच्यासाठी जिथून कुठे मला स्लीपिंग बॅग भेटेल मी तिथून ते घेणार आहे. तर मी तोपर्यंत हे ब्लँकेट घेतलेलं आहे, जेणेकरून मला एक डिसेंबरपर्यंत तरी एक महिना तरी निघून जाईल, याने पण थंडी फारशी सहन होईल.
त्यानंतर घेतलेला आहे स्पार्क्सचा मी सँडल घेतलेला आहे, याला स्पंचिंग आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी याला रिफ्लेक्टर लावून घेतलेला आहे. हे असं पाठीमागून प टाचीच्या साईडला मी रिफ्लेक्टर लावून घेतलेला आहे. तुम्ही म्हणाल का, तर याचं कारण असं आहे की तुम्ही जर सकाळ सकाळी ज्यावेळेस आपण पहाटे पहाटे कधी निघतो आणि हिवाळ्याचे दिवस असतात, त्या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये बघा सात आठ पर्यंत थोडासा लाईटली अंधार असतो. मग आपण हायवेने निघतो, कधी रस्त्याने निघतो, तर आपण चाललोय हे पाठीमागच्या गाडींना दिसावं याच्यासाठी हे पाठीमागं बघा आपण रस्त्यांवरती लावलेलं असतं, लाईट चमकली की ते आपल्याला च चमकून जातं, रोडवरती लावलेलं असतं, त्याच्यासाठी मी हे घेतलेलं आहे. आणि दुसरी सेफ्टी म्हणजे आपली चप्पल पण चोरीला जात नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं की सगळ्यांचे चप्पल सेम असतात, मग समजून येत नाही, त्याच्यासाठी मी हा स्पार्कचा सँडल घेतलेला आहे. तुम्हाला मार्केटमध्ये सा साडेसातशे आठशेपर्यंत भेटून जाईल. त्यानंतर घेतलेला आहे मी हा लाईट वेट स्वेटर घेतलेला आहे. थंडी पण खूप जास्त असते, अतिच थंडी वाढली त्या ठिकाणी आपल्याला मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, आपण जिथेही कुठे असू आपल्याला तिकडे स्वस्तात मस्त किंवा सुंदर असे जाडजूड स्वेटर भेटून जातील. त्यानंतर घेतलेली आहे मी इकडे ही कानटोपी थंडीसाठी. त्यानंतर घेतलेले आहेत तीन ड्रेस, एक दोन उपरणं आणि लेगीज घेतलेली आहे, सिल्कची लेगीज घेतलेली आहे. ज्यांची तब्येत थोडीशी जास्त असेल त्यांनी कॉटनची घेतली तरी चालेल. मी सिल्कची का घेतलेली आहे, कारण की पटकन धुता येते आणि वाळते पण पटकन आणि हलक्या वजनाला आहे. तीन ड्रेस घेतलेले आहे. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की दोन ड्रेस आपण वापरण्यात काढायचे आणि तिसरा ड्रेस एक वेगळाच ठेवून द्यायचा, कारण की कधी आपला ड्रेस विसरतो, फाटतो किंवा मग काय होतं की आपण विसरतो एखाद्या ठिकाणी, किंवा एखादा सण असेल, शिवरात्री असेल किंवा नर्मदा जयंती असेल त्या दिवशी घालायला. आणि उपरणं घेतलेलं आहे डोक्यावरती घेण्यासाठी, त्याच्यामुळे सर्वांनी तीन ड्रेस सोबत घ्या. त्यानंतर घेतलेलं आहे मी या ठिकाणी कप्प्याचं ताट, एक छोटा ग्लास आणि कमंडलू. तर अर्धा ते पाऊण लिटरचा माझा कमंडलू आहे आणि हे कप्प्याचं ताट आहे. छोटा ग्लास का घ्यायचा, कारण की बऱ्याच आपण आश्रमांमध्ये गेल्यानंतर जंगल भाग असेल किंवा मग रस्त्यावर कोणी आपल्याला चहा प्यायला थांबवलं तर चहा पिण्यासाठी तोही छोटासा ग्लास होऊन जातो, त्याच्यामुळे मी छोटा ग्लास घेतलेला आहे आणि पाणी पिण्यासाठी त्याचा आपण वापर करू शकतो. तर हे ताट तुम्हाला जुनं दिसत असेल आणि कमंडलही जुनं दिसत असेल, कारण की या ताटाने माझ्यासोबत चार, आता ही चौथी परिक्रमा आहे, त्याच्यामुळे मी हेच ताट सोबत घेतलेलं आहे. आणि कमंडलही माझं मागच्या वर्षीचं सोबत आहे, ग्लासही माझ्या मागच्या वर्षीचा आहे. ही बॅग बॅग घेतलेली आहे कमरेला लटकवण्यासाठी, त्याच्यामध्ये आपला चार्जर बसू शकतो. त्यानंतर एमर्जन्सी आपल्याला पैसे आपण ठेवतो सोबत, पैसे ठेवायचे. त्यानंतर आपला आधार कार्ड, पॅन कार्ड असेल किंवा पटकन अशा काढणाऱ्या वस्तू मी त्या कमरेला अडकवायचं ही बॅग घेतलेली आहे. त्यानंतर ही हॅट घेतलेली आहे, कॅप, कारण की ऊन पण लागतं आणि चारही बाजूनं प्रोटेक्शन करतं की आपल्या चेहऱ्यावरती ऊन येत नाही, त्याच्यामुळे ही मी कॅप घेतलेली आहे. मार्केटमध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होऊन जाईल.
हे मी छोटे कपडे घेतलेले आहे आतमध्ये घालण्यासाठी. त्यानंतर महिलांनी सर्वांनी सॅनिटरी पॅड घ्या सोबत, एकच पॅड घेतला तरी चालेल, कारण की प्रत्येक ठिकाणी मेडिकल आहेत अवेलेबल सगळीकडे असतं, त्याच्यामुळं सर्वांनी न लाजता हे घ्या. आणि बऱ्याच जणांना प्रश्न असतो की ताई पिरियड्स आल्यानंतर महिलांनी काय करायचं, तर आश्रमात आपण एका ठिकाणी चार दिवस राहून घ्या किंवा मग आपल्यासोबत जे असतील मग त्यांच्याकडे आपल्यासोबत जे असतील त्यांना न थांबून ठेवता त्यांना पुढे चालवून द्या. आपण चार दिवस एक आश्रमात थांबायचं किंवा आपण गाडीने चार दिवस पुढे चाललो तरी चालतं. त्यानंतर सॉक्स घेतलेले आहे. सॉक्सच्या पाठीमागचं कारण असं पातळ घेतलेले आहेत मी, फाटतात वगैरे, त्याच्यामुळे दोन ते तीनच जोड घेतलेले आहेत आणि आतली छोटी कपडे घेतलेले आहेत. इकडे घेतलेला आहे दात घासण्यासाठी ब्रश. त्यानंतर मी फेस वॉश घेतलेला आहे, कारण की धूळ वगैरे बसते त्याच्यामुळे मी घेतलेला आहे. तर असं म्हणतात की नर्मदा परिक्रमा करत असताना तोंडाला अंगाला साबण लावू का नाही किंवा केस धुवू का नाही, तर हे फक्त आपण नर्मदा मैयात नाही करू शकत. आश्रमांमध्ये जर असलं ना आपण केस धुवू शकतो, कारण की आपला एक ते दोन दिवसाचा प्रवास नाहीये, तब्बल चार ते पाच महिन्याचा प्रवास आहे. त्याच्यामुळे आपण काय करायचं, आश्रमामध्ये केस धुवू शकतो, कपड्यांना साबण लावू शकतो, ब्रशने कपडे घासू शकतो, त्याच्यानंतरच्या अंगाला तोंडाला साबण लावू शकतो. फक्त हे नर्मदा मैयात कुठल्याही प्रकारची घाण करायची नाही, नर्मदा मैयात कपडे धुवायची नाही, त्यानंतर साबण लावायचं नाही, तर हे आपण आश्रमांमध्ये करू शकतो. इकडे घेतलेला आहे मी दात घासण्यासाठी ब्रश, त्यानंतर घेतलेला आहे फेस वॉश, त्यानंतर घेतलेला आहे मी सनस्क्रीन. उन्हाने आपला चेहरा काळवंडतो किंवा सवय नसते काही काहींना, तर सुरुवात मी सनस्क्रीन कंटिन्यू यूज करते त्याच्यामुळे घेतलेला आहे. हा एक छोटासा पाऊच घेतलेला आहे मी सगळं सामान ठेवण्यासाठी, कंगवा आरसा वगैरे असेल. त्यानंतर कपड्याचा ब्रश घेतलेला आहे, सामान मी याच्यात साबण मी याच्यात नाही दाखवला. त्यानंतर कपड्याचा ब्रश का हो घेतला, कारण की काय होतं आपण आपटून धोपटून परिक्रमा करण्यापेक्षा साब ब्रशनेच ते कपडे धुवून काढायचे, घाण होतात, मळतात, चिखलाने भरतात, कधी काय होतं गव्हातून जायला लागतं, मग याच्या त्याच्याकडे मागण्यापेक्षा आपला आपला एक ब्रश घेऊन टाकायचा हलक्या वजनाचा. नंतर मी घेतलेला आहे मेलालुमिनचं लिप बाम घेतलेला आहे. तुम्ही वॅसलीनही घेऊ शकता, कारण की आपले हिवाळ्याने थंडीने होठ चिरतात, फाटतात, काही जे होत असेल प्रत्येकाला सवय असते नसते. त्यानंतर घेतलेली आहे शिट्टी. काय होतं पाठीमागे पुढे माणूस होऊन जातं, कधी कधी गाड्यांचा आवाज असतो, कधी जंगल असतं, मग शिट्टी वाजवली की इशारा कळतो, त्याच्यासाठी शिट्टी घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेला आहे कोलगेट, जास्त मोठं कोलगेट नाही घेतलं, एक वीस रुपयाचंच कोलगेट घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलेला आहे कंगवा केस विंचरण्यासाठी. इकडे घेतलेला आहे छोटासा क्लिप, सुई धागा घेतलेला आहे, काय वस्तू फाटतात वगैरे ते शिवण्यासाठी घेतलेले आहे. त्यानंतर फेविक्विक घेतले आहे आणि तुम्ही सोबत इनो पण घेऊ शकता पोट वगैरे दुखल्यानंतर. इकडे घेतलेला आहे शॅम्पू, चार पाचच पाऊच घेतलेले आहेत. त्यानंतर छोटासा आरसा घेतलेला आहे. तर अशा ह्या छोट्या वस्तू आहेत गरजेच्या, तर ह्या मी घेतलेल्या आहेत. तर चला अजून पुढचं काय लागतंय ते बघू.
चार्जर घेतलेला आहे, चांगल्या कंपनीचा चार्जर आहे आणि चार्जरला एक प्रकारे मी निशाणी करून ठेवलेली आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की परिक्रमेमध्येही चोरी केली जाते, बऱ्याच वस्तू चोरतात, तर आपली वस्तू हीच आहे अशी निशाणी करून घेण्यासाठी मी चप्पललाही मागाशी सांगितलं की मी रिफ्लेक्टर लावलेलं लावलेला आहे. त्यानंतर चार्जरला मी अशी निशाणी करून घेतलेली आहे. इकडे घेतलेली आहे पॉवर बँक. काय होतं, शूलपाणी जंगलामध्ये असतो, तिकडे लाईट नसते किंवा सगळ्यांचेच एकत्र चार्जर असतात चार्जिंग लावायला मोबाईल, तर त्याच्यासाठी जास्त गोंधळ होऊ नये म्हणून मी हा शाओमीचा मी पॉवर बँक घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेला आहे मी A T M. A T M का तर आपण कॅश काय जास्त सोबत ठेवू ठेवू शकत नाही, चार ते पाच हजार ठेवू शकतो. आपल्याला कधी काय पैसे लागले तर आपण ते काढू शकतो. त्यानंतर आधार कार्ड घेतलेला आहे, पॅन कार्ड घेतलेला आहे आणि पासपोर्ट साईजचा फोटो घेतलेला आहे. त्यानंतर इकडे मी काही कॅश घेतलेली आहे सोबत, थोडीफार घ्यायची, जास्त घ्यायचं नाही. इकडे घेतलेलं आहे मी नर्मदा परिक्रमाचं जे मार्गदर्शन आहे. आता समजा जरी जास्त परिक्रमा झाल्या तरी कुठलं कोणतं गाव आहे त्याच्यासाठी हे मी पुस्तक घेतलेलं आहे. तुम्हाला ओंकारेश्वरला भेटून जाईल, माझ्याकडे हे पाठीमागच्या वर्षीच होतं म्हणून मी घेतलेलं आहे. सीमा वीरेंद्र यांचं आहे, अतिशय छान आहे, ते मी पुस्तक घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी घेतलेलं आहे मी स्वयंघोषित घोषणापत्रक आणि संमतीपत्रक पण घेतलेलं आहे, ते पाठीमागच्या साईडने आहे. त्यानंतर इकडे घेतलेले आहे मी वही आणि पेन. याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आपण एखाद्या आश्रमांमध्ये थांबलो तर तिथे गेल्याच्या नंतर किंवा आपला दिवसभरातला जो अनुभव आहे तो आपण याच्यामध्ये टिपू शकतो, किंवा प्रत्येक आश्रमांमध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी सही आणि शिक्का आपल्याला घ्यावा लागतो. तर हे घेतलेलं आहे मी इलास्टिक. तर इलास्टिक का घेतलं आहे, कारण की आपण जी मॅट घेतो तर मॅट घेतल्यानंतर त्या मॅटला आपण दोरी वगैरे बांधतो, ती दोरी न बांधता आपण इलास्टिकने ही पॅक करू शकतो. तर त्याच्यासाठी मी हे इलास्टिक घेतलेलं आहे. तर एवढ्या ह्या वस्तू आहेत. तर चला अजून पुढचं देवाचं सामान बघू आपण काय लागणार आहे ते. सगळं पूजेचं साम सामान ठेवण्यासाठी, साहित्य ठेवण्यासाठी मी हा प्लॅस्टिकचा डब्बा घेतलेला आहे, जो तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही भेटून जाईल. एकदम व्यवस्थित असा टिफिन बॉक्स आहे तो. त्यानंतर इकडे घेतलेला आहे मी तुपाच्या वाती आहेत, साठ ते सत्तर तुपाच्या वाती, ओरिजिनल तुपाच्या वा तुपामध्ये त्या भिजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इकडे घेतलेला आहे मी पाठीमागच्या वर्षी मी स्टीलचा डबा घेतला होता बघा ठेवण्यासाठी देवाचं साहित्य, पण तो खूप जड होता त्याच्यामुळे मी प्लॅस्टिकचा डबा यंदा घेतलेला आहे. त्यानंतर इकडे घेतलेला आहे मी नर्मदा मैयाची जी आरती म्हणण्याचं जे पुस्तक आहे, माझ्याकडे हे गेली चार वर्ष झालं मी वापरत आहे, हे लॅमिनेशन करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी हे लाल कापड घेतलेलं आहे जे आपण पूजा करताना वरती अंथरण्यासाठी. त्यानंतर इकडे मी घेतलेले आहे मी पाठीमागच्या वर्षीचीच ही मी बॉटल घेतलेली आहे जल ठेवण्यासाठी, एकदम छोटी अशी आहे, लिकेज वगैरे काय होत नाही. दुसरी न घेता मी हीच घेतलेली आहे, एकदम सुंदर अशी बॉटल आहे. त्यानंतर इकडे घेतलेली आहे मी माचीसची छोटीशी डब्बी, कारण की कोणी लायटर घेऊ शकता, कोणी माचीसची पेटी घेऊ शकता. त्यानंतर मी तुळशीची माळ घेतलेली आहे, कारण कधी काय होतं आपली माळ तुटते, गळून पडते, त्याच्यासाठी एक एक्स्ट्रा आपल्याकडं राहू द्यात. त्यानंतर इकडे घेतलेलं आहे मी एक छोटीशी डब्बी घेतलेली आहे लेन्सची, त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकून घेतलेला आहे. छोटीशी कापराची डब्बी घेतलेली आहे, चंदन घेतलेलं आहे रोज आपल्याला आणि मैयाला लावण्यासाठी. त्यानंतर इकडे घेतलेला आहे मी बुक्का रोज कपाळाला लावण्यासाठी, एक रुपया सुपारी. त्यानंतर ही छोटीशी चमच्याची पळी घेतलेली आहे पितळाची, ती आरती करण्यासाठी घेतलेली आहे. कोणी दिवा वगैरे कोणी सोबत घेऊ नका, अशी छोटीशी पळी भेटून जाईल तुम्हाला कुठे पूजेचे साहित्य भेटतं त्या ठिकाणी. तुपाची वात ठेवायची आणि आरती करायची. इकडे घेतलेलं आहे पूजेसाठी तांदूळ घेतलेला आहे. तर एवढ्याच ज्या वस्तू आहेत एवढ्याच वस्तू तुम्ही सोबत घ्या पूजेच्या. जे आपलं मेडिकलचं सामान आहे त्याच्यामध्ये घेतलेलं आहे मी निकॅप घेतलेलं आहे गुडघ्यांसाठी, कारण की दोन तीन तीन चार वेळा तीन वेळा परिक्रमा करून माझेही पाय आता सध्या खूप जास्त दुखत आहेत, त्याच्यासाठी सेफ्टीसाठी सर्वांनी घ्या ज्यांना गुडघ्याचा त्रास असेल नसेल. निकॅप घेतलेले आहे. त्यानंतर अँकलेट घेतलेला आहे टाचेसाठी, टाच पण दुखतात, तळपाय पण दुखतात. त्यानंतर इकडे घेतलेले आहे मूव घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे मी झेंडू बाम आणि मेडिसिन घेतलेलं आहे. सर्दी, खोकला, जुलाब, उलटी, ताप, अंगदुखी किंवा सर्व कोणाकोणाला फोड येतात, फोडीसाठी घ्या, मूचा स्प्रे घ्या, जे तुम्हाला मेडिकलमध्ये घ्यायचं असेल ते घ्या. बस फक्त एवढ्याच आवश्यक वस्तू तुम्ही सोबत घ्या. तर मी जेवढ्या वस्तू सांगितलेल्या आहेत तेवढ्याच वस्तू तुम्ही सोबत घ्या. अजून माझ्याकडून काही चुकून मुकून राहिलं असेल तर तुम्ही मला नक्की ते कमेंटमध्ये सांगा. तर याच्यामध्ये अजून दोन गोष्टी राहिलेल्या आहेत, ते म्हणजे दंडक राहिलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मॅट राहिलेले आहे, किंवा त्याला आपण फोम पण म्हणू शकतो. तर ते ओंकारेश्वरला गेल्यानंतर आश्रमामध्ये आपल्याला देतात. नसेल दिल ना, जर नसेल अवेलेबल तर आपण बाहेरच्या स्टोअरमधून ते घेऊ शकतो. त्यानंतर दंडक आपण सात कांडाचा ओंकारेश्वरला गोमुख घाटावरती आपल्याला भेटून जाईल. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी घुंगरू त्याला तुम्ही लावू शकता. तर कोणत्या गोष्टी माझ्याकडून चुकून राहिल्या असेल तर नक्कीच तुम्ही मला सांगा. आणि आश्रमांमध्ये किंवा परिक्रमा करत असताना नखं कापावी का नाही, नाही कापावी, तर नाही कापली तरी म्हणजे बरं आहे, नाहीच कापावी शक्यतो. पण ज्यांना सहन होत नसेल तर तुम्ही कापू शकता किंवा एखाद्या ब्राह्मण काकांना तुम्ही विचारू शकता. तर चला मी येते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला इथून पुण्यातून निघते आणि तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मी संकल्प घेते. तर माझ्याकडून साहित्य सांगण्यात काही कमी जास्त चुकी झाली असेल तर क्षमस माफी मागते. काही राहिलं असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि नक्कीच आपल्याला आता नर्मदा परिक्रमेचे जे व्हिडिओ आहेत ते आपल्याला लवकर पाहायला भेटतील. तर तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.